जातात आपल्याला कळेलच. पुढची बातमी येते sanjay shirsat यांच्या संदर्भातली. मंत्री sanjay shirsat जे cidco चे तत्कालीन अध्यक्ष होते त्यांच्या विरोधात आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीने एल्गार पुकारलेला आहे. मोर्चा काढण्यात आलेला होता आणि sanjay shirsat यांचा निषेध करण्यात आला. सरकारच्या आदेशाने cidco ने बिवलकर कुटुंबाला 53,000 चौरस मीटरचा भूखंड देताना 50,000 कोटींचा घोटाळा केला असा आरोप rohit pawar यांनी केलाय. मात्र जमीन मालक यशवंत बिवलकर यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत. दुसरीकडे cidco नेही आरोप फेटाळत अजून भूखंड वाटप केलं नसल्याचं सांगितलेलं आहे.
cidco बिवलकरांना जमीन देण्यासाठी हे नकारात्मक होतं. सगळे internal reports cidco चे हे नेगेटिव्ह होते. बिवलकरांच्या जमिनीचा सातबारा आम्ही जेव्हा विचारलं, काही अधिकारी सांगण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की सातबारा नाव कोणाचं आहे? ते म्हणले हो शासनाचं आहे. मग शासनाचं नाव असताना सुद्धा तुम्ही 12.5% त्या व्यक्तीला तिथं देत असाल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय. ईडीपेक्षा आम्ही तुम्हाला आश्वासित करतो, सर्व भूमिपुत्रांना आश्वासित करतो, हा जो स्कॅम आहे जो झालाय त्याला आम्ही निकालातच लावणार आणि जे कोणी जबाबदार आहेत त्यांना सुद्धा त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
आणि या आरोपांसंदर्भात मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणतात बघूया.
rohit pawar किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात, पुरावे दिले पाहिजे ना. बिना पुराव्याचा आरोप करणं योग्य नाही आहे. अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही, पण हे बिना कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं.